चला तर आज आपण पवित्र आणि रमणीय अशा भूमीक भेट देऊया. कोकणातील दक्षिण काशी म्हणून ओळखला जाणाऱ्या श्री देव कुणकेश्वर मंदिरात. श्री क्षेत्र कुणकेश्वर कोकणच्या निसर्गरम्य कुशीत वसलेला एक पवित्र तीर्थक्षेत्र. अथांग सागराच्या किनाऱ्यावर असलेला या मंदिर श्रद्धा आणि भक्तीचा एक अनोखा प्रतीक असा. इतिहासाच्या पानात दडलेला, पुराण काळापासून पूजला जाणारा ह्या स्थान भक्तांच्या असंख्य मनोभावांका आश्रय देता. ही भूमी अतिप्राचीन काळापासून कणकेच्या राईत वास्तव्य करून असलेल्या शंभू महादेवाची. कणकेच्या वनात वसलेलो ईश्वर म्हणजेच कुणकेश्वर. याच शिवतत्वाच्या आधारान या गावाक कुणकेश्वर ह्या नाव प्राप्त झाला. महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी हय भक्तांचो महापूर लोटता. गावागावातनं निघालेले देवस्वारे कुणकेश्वरातला वातावरण भक्तिरसान भरून टाकते. मंदिरातल्या गाभारातली दीपमाळ उजाळता, मंत्रघोषांचो नाद घुमता आणि समुद्राच्या गाजेसोबत शिवनामाचो जयघोष दुमदुमू लागता. या अलौकिक स्थळाक भेट दिल्याशिवाय कोकण यात्रा अपुरीच. अथांग सागराच्या साक्षीन देवाधिदेव महादेवाच्या चरणी नतमस्तक होण्याचो ह्यो अनुभव अविस्मरणीयच. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.